पुढची बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातून. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे असलेल्या जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट या मदरशामध्ये बेकायदेशीर राहत असलेल्या यमन येथील घुसखोरांच्या नंदुरबार पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यावेळी त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा वैध व्हिजा नव्हता. मात्र त्याचे भारतीय आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, बँक खाते अशा प्रकारचे महत्त्वाचे दस्तऐवज बनवून त्यांना मदरशामध्ये आश्रय देण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणाबाबत राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले असून या पत्रामध्ये राज्यातील मदरशांमध्ये देशविरोधी शत्रूंना आसरा देण्याचा प्रकार सुरू असल्याचा ठोस संशय व्यक्त केलाय. राज्यात सर्व मदरशांमध्ये सर्च ऑपरेशन राबवण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या एफ I आरची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंब या सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करताय. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्ही बघू शकता. ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे. त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते आहे, ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या, त्या बाबतीतची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे, ते बाहेर जरा शांत व्हायला सांगा.
हे जरा शांत. दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या. हो, दरवाजा लावून घ्या.
ह्याबद्दल एक अशी माहिती माझ्याकडे आली होती. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो.
मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे, ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे, त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला लोकांकडे देतो. या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे, तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहून गेलेले तिकडच्या मदरशामध्ये. याकूब मेमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता. म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरशांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरशांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे.